ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किणीयल्लादेवी येथे ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय समितीचे अध्यक्ष संतोष जाधव यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन अभिनंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यंकट कोंडगीर, सर्व शिक्षक, भारतीय बौद्ध महासभेचे लातूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर SD Kamble साहेब, केंद्रीय शिक्षक भीमसेन कांबळे साहेब, पांडुरंग बिरादार, ईश्वर सूर्यवंशी, ग्रामपंचायत कर्मचारी रविकांत कांबळे, उमाकांत मुडे, अंगणवाडी कर्मचारी कमल जाधव, प्रभावती वाघमारे, संगीता बिरादार, मदतनीस बबिता किंकर, माजी सरपंच प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे, राष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक नागनाथ ससाणे आदी ग्रामस्थांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पुष्पगुच्छ वाहून अभिवादन केले. या प्रसंगी डॉक्टर SD Kamble साहेबांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे यांनी केले, तर आभार उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी मानले. यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे भाषण घेण्यात आले.